मावळ्याने अडवलं, राजा कुठं? मला नेवापूरला जायला हवं, मला आईला भेटायला हवं. तुझे मावळे म्हणले, नाही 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 राज, आम्ही कुणी बी जाऊ, कुणी बी निरोप देऊ, परत त्या मरणाच्या मुलकात नको राज. लाख मेलं तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे राज. आम्ही कुणीही जाऊ. पण शिवबाराजे सांगत राहिले, नाही, जो मेला तो शिवाजी राजा म्हणून मेला आणि जो जिवंत आहे तो शिवा काशीद आहे, त्यामुळे मला आईला भेटायला हवं. आणि महाराज निघाले नेबापूरच्या दिशेनं. त्या शिवा काशीच्या आईला निरोप धाडण्यात आला, शिवाजी राजा भेटायला येतोय. तसं हातामध्ये पंचारतीचं ताट घेऊन दारामध्ये उभा राहिली. माझा राजा पूर्ण गावामध्ये हिंडली फिरली, सगळ्याला ओरडू ओरडू सांगितलं, माझा राजा मला भेटायला येतोय, माझा राजा मला माझ्या माझ्या घरी येतोय, माझं पोर, माझं पोर त्याच्यामध्ये, त्याच्या स्वराज्यामध्ये माझा राजा मला भेटायला येतोय. हातामध्ये पंचारतीचं ताट घेऊन दारामध्ये उभा राहिली आणि बघता बघता तिची नजर त्या येसेकडे गेली. गावच्या येशेतून शिवाजी महाराजांना येताना पाहिलं. आता मात्र आनंद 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 आनंदच उसळला. आणि बघता बघता शिवाजी राजे आले. महाराजांनी पाहिलं हातामध्ये पंचारतीचं ताट. तसं महाराज मनातली मनात पुटपुटू लागले, अगं आई कशाला ओवाळते, कशाला ओवाळते, असा कोणचा मोठा पराक्रम गाजून आलो की आम्हाला तू ओवाळते, अगं आई कशाला ओवाळते. पण शिवा काशीच्या आईने राजाला ओवाळून राजाला म्हणले, अरे अरे राजा राजा आत ये, आत ये, आतमध्ये बस. फटका धडू तो खाली हातरलं. राजाला म्हणले, अरे राजा बस खाली, खाली बस. त्या शिवा काशीच्या बायकोला सांगितलं, अगं राजाचं तोंड तरी गोड कर, तुला कळत अगं राजाचं तोंड तरी गोड कर. त्यावेळी शिवा काशीची बायको गोड पाणी घेऊन राजांचं तोंड गोड करते. त्यावेळी महाराज मनातली मनात पुटपुटतात, अगं आई कशाला तोंड गोड करते, तुझा लेक मेला, ही कडू बातमी घेऊन आलो आई, कशाला तोंड गोड करते. पण शिवाकाशीची आई सांगत राहिली, अरे राजा इतक्या मोठ्या संकटातून वाचलास, मरणाच्या मुलकातून बाहेर पडलास, अफजल खानाला मारलास, तोपर्यंत इकडे येऊन बसलास, एवढ्या मोठ्या संकटातून वाचलास, तिकडे आई तुझी रस्त्याला डोळे लावून बसली असेल, मग तिच्याकडे जायच्या ऐवजी तू माझ्याकडे का आलास, त्या आई जिजाऊकडे जायचं ना. त्यावेळी महाराज म्हणले, अगं आई तू पण माझी आईच की ग, तू ही माझी आईच की, तुझा एक शिवा गेला म्हणून हा दुसरा शिवा तुझ्या भेटीला आला आई, दुसरा शिवा तुझ्या भेटीला आला, तुझा शिवा जित्ता नाही राहिला आई. त्या शिवा काशीची आई म्हणली, राजा ते काय मला ठाव नाही होय. फक्त क्षणी चक्कर आले, राजा तुला कसं कळलं, तुला कसं कळलं, अरे हे तर सांगायला इतक्या लांबून मी आलो, मग तुला कसं कळलं.
त्यावेळी ती शिवा काशीची आई राजाला म्हणायला लागली, अरे राजा, गावच्या एसीतून येताना तुला एकल्यालाच पाहिला, जर माझा शिवाजित्ता असता तर तुझ्या संगती नसता आला. तवाच ओळखलं म्या, माझा शिवाजित्ता नाही राहिला. पण आता मात्र ती शिवा काशीची आई रडायला लागली. हुंदका फुटला हुंदका आवरे ना, ढसा ढसा रडायला लागले. तसं महाराज म्हणायला लागले, आई शोकावर, शोकावर आई, एकुलता एक लेक जाण्याचं दुःख आम्हाला कळतंय, आई शोकावर. त्यावेळी ताडकीने उठते शिवाकाशीची आई, राजांकडे बोट करत म्हणते, राजा तुला काय वाटतं माझा लेक मेला म्हणून मी रडते? तुला काय वाटतं माझा लेक गेला म्हणून मी रडते? अरे त्या देवानं मला एकच लेक का दिला यामुळे मी रडते. आणखी दोन तीन दिला असतं तुझ्या संगती नसतं धाडलं. त्या देवानं मला एकच लेक का दिला याच्यामुळे मी रडते. तेवढ्या शिवाकाशीची बायको आली म्हणले, आता बाई असं काय करता? मी आहे ना, मी माझ्या धान्याच्या जागी लढीन, मी हातात तलवार घेईन आणि मी लढीन. राजे उठले, हात जोडले आणि म्हणले, धन्य धन्य तुमच्यासारख्या शूर माता बहिणी माझ्या स्वराज्याला लाभल्या. माझ्या स्वराज्याला शूरवीरांची कधी कमीच नाही पडणार. आश्चर्य वाटेल, ही शिवा काशीची बायको पन्हाळ्यावरती लढली हातामध्ये तलवार घेऊन. काय पेरलं महाराजांनी? अहो जानेवारीमध्ये महाराजांची शिवा.